मुस्लिम समाजातील मुलीच्या लग्नकार्यासाठी SR group Maharashtra यांच्या वतीने आर्थिक मदत. संतोष चावडीमनी यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त SR ग्रुपचा उपक्रम. अडचणीच्या काळात एक पाऊल पुढे. विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असणाऱ्या सुधीर राऊत यांच्या SR group Maharashtra यांच्या वतीने संतोष चावडीमनी व संध्या चावडीमनी यांच्या लग्नाच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अनोखा उपक्रम राबवण्यात आला. आर्थिक अडचणीत असणाऱ्या एका मुस्लिम समाजातील मुलीच्या लग्नकार्यासाठी सुधीर राऊत यांच्या SR group Maharashtra यांच्या वतीने सदर मुस्लिम कुटुंबाला आर्थिक मदत करण्यात आली. सदर मुल्ला कुटुंबाला सुनील ठोंबरे, रोहन मुळीक, किशोर नाईक, बाबजीभाई मोमीन, बबन दळवी, स्वप्नील पाटील, संध्या चावडीमनी, संतोष चावडीमनी, गोरख पवार यांच्या उपस्थितीत आर्थिक मदत देण्यात आली. अडचणीच्या काळात एक पाऊल पुढे टाकणाऱ्या SR ग्रुपचे सदर मुल्ला कुटुंबियांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.